Audio Jungle.
दिनांक पंधरा अकरा दोन हजार चोवीसला आपल्या तोफखाना पोलीस स्टेशन आणि दक्षिणी कमांड मिलिटरी इंटेलिजन्सला संयुक्त माहिती भेटली की इथे आपले काही इसम हे खोटे शस्त्र परवान्याच्या आधारावर वेगवेगळे जे एस्टॅब्लिशमेंट तिथे आप नोकरी करत आहे, त्या आपण माहिती थोडीशी खात्री केली आणि ते जो शस्त्र परवाने आहे त्या शस्त्र परवानेबाबत आपण खात्री केली. ते शस्त्र परवाने जो आहे जम्मू काश्मीर जिल्ह्यामध्ये जारी केले गेले होते. ते शस्त्र परवाने जी ज्या जिल्ह्यामध्ये जारू जारी केले गेलेले होते त्यांच्या आपण तिकडचे जो आपले डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट ऑफिस आहे तिथून आपण माहिती घेतली. तिथून प्राथमिक माहिती अशी भेटली की हे जो शस्त्र परवाने आहे ते फर्जी आहे आणि ते तिकडून जारी केले गेलेले नाही. या आधारे आपण तोफखाना पोलीस स्टेशन आणि दक्षिण कमांड मिलिटरी इंटेलिजन्स यांनी संयुक्त विद्यमानाने आपण एक मोहीम राबवली आणि त्याच्यामध्ये आपण नऊ इसम असे पकडले. त्यांच्याकडून आपण नऊ हतियार तसेच अठ्ठावन्न कारतूस जप्त केलेले आहे आणि त्याच्यामध्ये प्राथमिक प्रारंभिक जांचमध्ये असा निष्पन्न झालेला आहे की हे जो सर्व हतियार आहे आणि हे सर्व जे लायसन्सेस आहे ते सर्व फर्जी आहे, बनावट आहे. आता याच्यामध्ये पुढचा जो तपास आहे पोलीस निरीक्षक तोफखाना पोलीस स्टेशन करत आहे आणि याच्यामध्ये पुढे जो आरोपी आहे पुढे जो आरोपी आहे त्यांच्या आपण पोलीस कस्टडी रिमांड घेऊ, पुढे तपास आपण करू आणि त्याच्यामध्ये जे काही लिंकेजेस आहे ते सर्व आपण उघडीस आणू. धन्यवाद.
Audio Jungle.